हॉटेल न्यू माधव आता नवीन रूपात आपल्या सेवेत. आमच्या येथे व्हेज व नॉनव्हेजच्या स्पेशल डिशेस मिळतील. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. तालुक्यात प्रथमच लहान मुलांसाठी बोटिंग क्लब व खेळण्याची सोय. पार्टी व समारंभांसाठी सुसज्ज लॉन, पार्किंगची स्वतंत्र सोय. तर एकदा नक्की भेट द्या आपल्या हॉटेल न्यू माधवला. आमचा पत्ता कराड विटा रोड, MIDC Kadegaon.
तर इथं आल्यापासून कसं वाटतंय? कसं वाटतंय इथं आल्यापासून?
वाटतो की.
आणि मग काय काय शिकवतात तुम्हाला?
बाराखडी, आई, एक दोन असं.
आणि मग हे सगळं सर शिकवतात आणि मग असं रोज यावं वाटतं का आता शाळेत?
होय, वाटतं की तसं.
पुढे शिकावं वाटतं? काय व्हायचंय तुला?
हा?
काय व्हायचंय?
शाळा शिकून निकून वाचून मोठा बनायचं.
होय ना?
होय.
म्हणजे आई वडील जी कामं करतायत ती करायची आहेत की नाही करायची?
नाही, नाही करायचं ते.
ती नाही काय करायचंय? दुसरं म्हणजे चांगलं शिक्षण घेऊन एक चांगल्या पदावरती जायचंय.
होय.
होय ना? मग मजा येते ना सर शिकवताना?
वर्षाचे महिने किती रे? 12. मोजा बघू. जानेवारी, February, March, April, May, June, July.
ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या हातात मोळी व कोयत्याऐवजी पाटीपुस्तके. प्रभात ट्रस्टचा अनोखा उपक्रम. महाराष्ट्रात साधारणतः 12 लाख ऊसतोड मजूर हा कारखाना क्षेत्रात दरवर्षी स्थलांतरित होत असतो. ते स्थलांतरित होत असताना त्यांच्यासोबत त्यांची पोरं बाळंही त्यांना आणावी लागतात. कारखाना सुरू झाला की या ऊसतोड कामगारांना दिवसभर ऊसाच्या फडात ऊस तोडण्यासाठी जावं लागतं. मागे मुलांना एकतर लहान बाळांचा सांभाळ करण्यासाठी किंवा खोपीच्या संरक्षणासाठी थांबावं लागतं. काही लेकरं तर आपल्या आईबापांना मदत करण्यासाठी मोळी बांधण्यापासून ते ऊस तोडीपर्यंत सर्व कामं करताना दिसतात. या सगळ्यात या लहानग्यांच्या शिक्षणाचे प्रचंड हाल होतात. एवढी मोठी संख्या असलेल्या या वर्गाच्या शिक्षणाचा प्रश्न ज्वलंत आहे. अंगभूत कमालीची कौशल्य असताना देखील शालेय शिक्षण मिळू न शकल्याने ही पोरं स्पर्धेतून बाजूला पडतात. साखर शाळांच्या तरतुदी देखील कागदावरच आहेत. परंतु सांगली जिल्ह्यातील आळसंद येथील प्रभात ट्रस्टच्या माध्यमातून भारताचं भविष्य असलेल्या या लहान मुलांना अभ्यासाचे धडे दिले जातात. त्यांना अक्षर ओळख करून दिली जाते. मागच्या 2-3 महिन्यांपासून प्रभात ट्रस्ट घेत असलेल्या कष्टामुळे या मुलांमध्ये कमालीचा बदल झाला आहे. मुलांना अभ्यासाची गोडी लागली आहे. हातात कोयत्याऐवजी आता पेन घेऊन मोठ्या पदावर जाण्याची स्वप्न ही लेकरं रंगवू लागली आहेत आणि याच स्वप्नांना आकार देत आहे प्रभात ट्रस्ट.
नमस्कार, मी चेतन सावंत. आपण पाहताय Special गोष्ट.
महाराष्ट्रामध्ये साधारणतः 12 लाख ऊसतोड कामगार हे जे महाराष्ट्रातील जे दुर्गम आणि मागास भाग आहेत त्या ठिकाणाहून ऊस तोडणीसाठी ज्यावेळी ते सीझन असतात त्यावेळेला पश्चिम महाराष्ट्रात प्रामुख्याने येत असतात. परंतु ते आल्यानंतर एक प्रामुख्याने एक समस्या उद्भवते, म्हणजे त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची समस्या ही जी खूप वर्षांपासून सगळ्या पटलावरती येते देखील, परंतु त्याच्यावरती अजून काय म्हणू शकतो आपण, एक कायमस्वरूपी तोडगा निघालेला नाही आहे. मध्यंतरीच्या काळात साखर शाळा हा शासकीय GR, जसे बाकीचे शासकीय GR असतात आणि ते कागदावरती असतात, अगदी तसाच तो एक GR आला, काय प्रॉपर अशी अंमलबजावणी झाली नाही. ऊसतोड कामगारांच्या मुलांचं जे शिक्षण आहे ते इथं आल्यानंतर 6 महिने त्यांना पाटी दप्तराऐवजी फडामध्ये जावं लागतं, मोळी बांधावी लागते, कारण त्यांचे आईवडील देखील त्याच ठिकाणी असतात आणि त्यांना बाकीची जी शिक्षणा म्हणजे वर्गापर्यंत पोहोचवण्याची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था अजून शासन स्तरावरती झालेली नसल्यामुळे, परंतु काही जे स्वयंसेवी संस्था किंवा जे संवेदनशील काही लोक आहेत ते स्वतः स्वतःच्या वैयक्तिक लेवलला त्या मुलांना शिक्षणाचे धडे किंवा अभ्यासाचे धडे गिरवण्याचा किंवा पुढे येऊन ते मदत करत असतात. तर असंच एक खानापूर तालुक्यातील आळसंद या गावातील एक प्रभात ट्रस्ट आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून थोरात सर हे नंदुरबार या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे देत आहेत. तुमचं Special गोष्टमध्ये स्वागत.
नमस्कार.
काय सांगाल सर, म्हणजे नेमकं ही सुरुवात कशी झाली, म्हणजे तुम्ही ह्या विद्यार्थ्यांना?
सुरुवात अशी झाली की साधारण नेहरूंचा जन्मदिन जो आपण बालदिन म्हणून साजरा करतो त्या दिवशी माझा भाऊ डॉक्टर प्रशांत थोरात ज्यांनी प्रभात ट्रस्टच्या माध्यमातून नवी मुंबई येथे काम चालू केलं आणि त्यांनी बालदिन अशा प्रकारे साजरा करायचं की वंचित आहेत, गरीब आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, यांच्या मुलांना नेहरू म्हणजे कोण हे समजून द्यायसाठी आणि बालदिन म्हणून साजरा करतो. मग त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यासाठी आम्ही त्या दिवशी त्या मुलांना खाऊ वाटप, रंगाचं साहित्य किंवा जे काही शैक्षणिक साहित्य असेल चित्रकलेशी संबंधित ते वाटप केलं, खाऊ वाटप केला, काही खेळणी त्यांना दिली. आणि त्यानंतर त्यावेळी डॉक्टर प्रशांत थोरात यांनी त्या मुलांची स्थिती जाणली आणि त्या स्थितीनंतर असा निर्णय घेतला की आपण या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात समाविष्ट करावं आणि समाविष्ट करण्यासाठी जी काही विचार प्रक्रिया चालू झाली, ज्येष्ठ मंडळींचा सल्ला घेतला.
म्हणजे साधारणतः कधी सुरू केलं हे?
हे 14 नोव्हेंबरला ही प्रक्रिया चालू झाली. 17 नोव्हेंबरला या 3-4 दिवसात मी चालू केलं.
म्हणजे महिन्या दीड महिन्यापासून सुरू आहे.
महिना दीड पासून हे प्रक्रिया चालू आहे. आणि सांगायचं म्हणजे ह्या मुलांना अक्षर ओळख नव्हती, अंक ओळख नव्हती. जी 2 वर्ष कोरोनाच्या महामारीमुळं ऑनलाईन शिक्षणाचा फंडा सरकारनं चालू केला, शाळा बंद ठेवल्या आणि ह्या गरीब मुलांना मोबाईल नव्हता, काय नव्हतं, कुठली शैक्षणिक साधनं नव्हती. या शैक्षणिक प्रवाहापासून त्यांना ठ ठ ठस्सासुद्धा माहीत नव्हतं. गेली 1.5 महिना झालं ह्या मुलांना दररोज किमान अक्षर ओळख, अंक ओळख करण्याचा काहीच नव्हतं, म्हणजे विसरले गेलेले होते, माहीत होतं परंतु विसरले गेले होते.
म्हणजे काहीच माहिती नव्हतं त्यांना. बरोबर बरोबर. हम्म, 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 हम्म.
आणि हे आम्ही जाणलं आणि ह्या मुलांना अंक ओळख, अक्षर ओळख करण्याची प्राथमिक प्रक्रिया आम्ही चालू केली.
हम्म, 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 हम्म.
तक्ता आणणं, ही गाडीवरतीच मी तक्ता अडकवून त्यांना काठी साधी घेऊन त्यांच्यामुळं रिकॉल करायचा प्रयत्न केला आणि त्यांच्यातून ही आज तुम्ही बघितलं असेल त्यांनी अक्षर ओळख आज करत आहेत.
बरोबर बरोबर. हां हां. बरोबर बरोबर. हां हां.
कानाचे बिना कानाचे शब्द ते वाचत आहेत, अजून जोड शब्द वाचत नाहीत, पण ती प्रक्रिया चालू आहे. ही साधारण इथपर्यंत असा प्रवास चालू आहे.
ही जी ऊसतोड कामगारांची जी मुलं आहेत आणि ह्यांचा जो शिक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे किंवा होता, तर ह्या प्रश्नावरती खूप चांगल्या पद्धतीने पुढे येऊन प्रभात ट्रस्ट आणि थोरात सर हे चांगलं काम करत आहेत. आणि साधारणतः 1-2 महिन्यामध्ये जर मुलांमध्ये एवढा बदल होऊ शकतोय, तर आपण विचार करू शकतो की जर ह्याला लोकांचा जर सहभाग यात जर झाला तर खूप मोठा बदल ह्यांच्या आयुष्यात घडू शकतो आणि ही जी भारताचं जे भविष्य आहे हे खूप चांगल्या पद्धतीने उजळू शकतंय. धन्यवाद.